एवढं नाजूक वज आहे की त्यांना मला इथं सोडावं लागलं ह्या चढावर. नवरा आहे का दुश्मन, ह्यांना थोडी लाज लज्जा काही वाटते का नाही? हे पूर्ण घनदाट जंगल आहे, इथं काळं कुत्रं नाही आणि ते खुशाल मला सोडून गेले ते, कारण आमची गाडी चढत नव्हती. तर आता मला वाटायला असं की मी खरोखर, हो हो, तर मी खरोखर वजन कमी करायला पाहिजे असं वाटायला. याच डोंगरामध्ये रोज चालायला येऊ, कारण तिथून इथवरच चालले तर मला भरल्या धापा आणि इथं एखादा वाघ बिघ असला तर खाईन मला. त्याच्यामुळे मी पटपट चालण्याचा प्रयत्न करते, पण काही चालणं होत नाही. का हो तुम्हाला सोडून आलात? तुम्हाला लाज वाटते का? मला एखाद्या वाघाने नेलं असतं तर? कशामुळं? वाघाने नेण्यामुळं पटतो का तुमच्या जीवाला? तर हा आहे मधला रस्ता, Beed to Neknoor, Neknoor to Beed. आम्ही गेलो होतो, ऊन लागत आहे.
हॉस्पिटलला.
हॉस्पिटलला चेकअप करण्यासाठी. चव्हाण साहेबाच्या डोळ्याचं दुसरं ऑपरेशन आहे, त्याच्या चेकअपसाठी गेलो होतो. मी माझे सगळे कामधंदे सोडून येते ह्यांच्यासोबत, ह्यांच्या डोळ्यासाठी, आणि हे मला अर्ध्या वाटा सोडून देऊन पुढे निघतायत म्हणल्यावर काय बोला.
अर, तू काय बोलू नको.
बोलत बी नाही.
काय बोलशील?
बघा किती माणसं, किती जनावर आहे, सॉरी, किती झाड आहे इथं. सगळं डोंगर आहे, डोंगर. निसर्गरम्य वातावरण आहे, फक्त न फक्त रस्ता खराब आहे. तर आता इथून पुढे छान आहे रस्ता. तिथवर खराब होता, खूप मागून खराब होता, खूप जास्तच खराब होता. जाताना गेली गाडी, पण येताना येईना, येताना येतच नाही गाडी. आता मस्त. चला, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Tata, bye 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 bye.